जंगलातलं एक जुनं वैर मुंगूस आणि साप यांचं. ही दोघं एकमेकांना पाहिलं की शांतता विरघळते आणि सुरू होते मृत्यूची झुंज. असाच एक थरारक सध्या व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जिथे किंग कोब्रा आणि एक धाडशी मुंगूस समोरासमोर येतात. एकीकडे विषाचं भयान साम्राज्य आणि दुसरीकडे धैर्य, चपळाई आणि आत्मविश्वासानं भरलेला मुंगूस. व्हिडिओच्या पहिल्या फ्रेमपासूनच प्रेक्षकांना थरारक असा संघर्ष पाहायला मिळतोय. एका बाजूला कोबरा फणा फडकावत उभा, तर दुसरीकडे मुंगूस अत्यंत सावध, शांत, पण आतून ज्वालामुखीसारखा उष्ण. कोबरा वारंवार झडप घालतो, पण प्रत्येक वेळेस मुंगूस वाचतो चपलतेच्या जोरावर. एकदा नाही, दोनदा नाही, सातत्यानं तो वाचत राहतो, कारण त्याला माहिती आहे एक चूक म्हणजे मृत्यू. आणि मग येतो तो असा क्षण, कोबरा आणखी झडप घालतो आणि यावेळी मुंगूस संधी दवडत नाही. एका अचूक क्षणी तो कोबरावर विजेसारखा झडप घालतो, त्याला जबड्यात पकडतो आणि सुरू होतो मृत्यूचा खेळ. पण कोबरासाठी कोबरा शेवटपर्यंत झुंज देतो, फणा फडकवतो, पण मुंगसाच्या जिद्दीपुढं अखेर लोटांगण घालतो. हा व्हिडिओ केवळ एक वाईल्ड लाईफ फुटेज नाही, ही आहे प्रेरणादायक कहाणी, जिथे धैर्य विषावर मात करतं. हा व्हिडिओ viral होताच एका युजर्सनं म्हटलंय, जंगलात शरीर नव्हे तर हिंमत आणि अक्कल यांचंच राज्य असतं. आणि हेच खरं आहे. मुंगसाने हे सिद्ध केलं, ताकद बाहेरून असायला लागत नाही, ती आतून असावी लागते. हे आहे संघर्षाचं, धैर्याचं आणि विजयाचं जिवंत उदाहरण. कोबराचं विष हरवलं, पण मुंगसाचं धैर्य जिंकलंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.